महाराष्ट्रासह सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये मागील काही महिन्यांपासून मोठ्या प्रमाणात पाऊस आणि अतिवृष्टी झाल्यामुळे बऱ्याच भागात पर्जन्य परिस्थिती निर्माण झाली असून जिल्हाधिकाऱ्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, नगरसेवक गणेश पुजारी यांनी परिसरातील ज्या नागरिकांची घरे पाण्याखाली गेली आहेत, ज्यांचे नुकसान झाले आहे, त्यांना शासनाकडून मदत मिळाल्यास अतिवृष्टीबाधित कुटुंबियांना मोठा आधार होईल. या अनुषंगाने परिसरातील नागरिकांना शासनाकडून योग्य ती मदत करण्यासाठी मागणी केली होती. त्यानुसार बाळे परिसरातील राहुल नगर, पाटील नगर, माहेश्वरी नगर, संतोष नगर या परिसरातील बऱ्याच घरांमध्ये नाल्याचे पाणी शिरले असून कुटुंबाचे अन्नधान्य, कपडे, जीवनावश्यक वस्तू भिजल्या असून काही घरांची पडझड झाली आहे. मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. सदर ठिकाणी नुकसानग्रस्त भागांचे ग्राम महसूल अधिकारी, महसूल सेवक, त्याचबरोबर सोलापूर महानगरपालिका विभागीय अधिकारी, स्थानिक नगरसेवक यांच्या उपस्थितीत पंचनामे करून महापालिका प्रशासन तसेच जिल्हा प्रशासन यांच्याकडून राज्य शासनाकडे प्रस्ताव पाठवण्यात आला. राज्य शासनाने मागील आठवड्यामध्ये दिवाळीपर्यंत सर्व नुकसानबाधित कुटुंब, शेतकरी यांना रक्कम त्यांच्या खात्यावर जमा करण्यात येईल असे आश्वासित केले. त्यानुसार आज प्रत्यक्षात नुकसानग्रस्त कुटुंबाच्या खात्यावर पैसे जमा झाल्याने नुकसानग्रस्त कुटुंबियांनी तसेच स्थानिक नगरसेवक आनंद चंदनशिवे, नगरसेवक गणेश पुजारी यांनी महानगरपालिका प्रशासन, जिल्हा प्रशासन तसेच राज्य प्रशासनाचे आभार व्यक्त केले. नुकसानग्रस्त भागातील कुटुंबांना मदत मिळण्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे, नगरसेवक गणेश पुजारी, मंडल अधिकारी संतोष कांबळे, ग्राम अधिकारी सिद्धाराम कराळे, कृषी अधिकारी तृप्ती गुंड, महसूल सेवक राहुल तोडकरी, सोलापूर महानगरपालिकेचे विभागीय अधिकारी प्रकाश सावंत, अभियंता राघवेंद्र गायधनकर, सहाय्यक अभियंता गौरव सस्ते, विकास सर्वगोड, अग्निशामक दलाचे कर्मचारी यांचे सहकार्य लाभले.